नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी एक घटना नुकतीच घडली. राज्याच्या मुख्य सचिवपदी ज्येष्ठ I S अधिकारी सुजाता सौनिक यांची नियुक्ती करण्यात आली. तर हे पद भूषवणाऱ्या त्या पहिल्याच महिला ठरल्यात आणि विशेष म्हणजे त्यांचे पती देखील या पदावर त्यांनी काम केलंय. निवृत्त I S अधिकारी मनोज सौनिक यांच्या त्या पत्नी आहेत, त्यामुळे पहिल्यांदाच हा बहुमान पती पत्नीच्या जोडीनं मिळवला आहे. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचा प्रेरणादायी प्रवास कसा आहे जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या स्पेशल स्टोरीमधून. सुजाता सौनिक या एकोणीसशे सत्त्याऐंशी बॅचच्या I S अधिकारी आहेत. त्या हार्वर्ड विद्यापीठाच्या T H Chan School of Public Health दोन हजार अठरामधील टेकमी फेलो आहेत. टेकमी फेलो म्हणून महाराष्ट्राच्या विमा आधारित आरोग्य सेवा या विषयावरील संशोधनातून त्यांचा शोध निबंध प्रसिद्ध झाला आहे. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सार्वजनिक आरोग्य, हवामान बदल आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या कोर्स विभागातील समस्या या विषयावरील संशोधन करून फेलोशिप पूर्ण केली आहे. कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव, त्याचबरोबर राज्यस्तरावर सार्वजनिक आरोग्य आणि आर्थिक सुधारणांच्या प्रधान सचिव पदाचा कार्यभार त्यांनी पूर्ण केला आहे. सध्या त्या महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग आणि सामान्य प्रशासन विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत होत्या. सुजाता सौनिक यांचे पती मनोज सौनिक हे देखील याआधी राज्याचे मुख्य सचिव होते आणि आता सुजाता सौनिक यांना हा बहुमान मिळाल्यामुळे या पदापर्यंत पोहोचणारे ते पहिलेच पती पत्नी ठरलेत. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये मनोज सौनिक यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर पदभार स्वीकारलेले मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर हे तीस जून रोजी सेवानिवृत्त झाल्याने या पदाचा पदभार सुजाता सौनिक यांच्यावर सोपवण्यात आला आहे. अतिशय शिस्तप्रिय प्रशासकीय अधिकारी म्हणून सुजाता सौनिक ओळखल्या जातात आणि त्यामुळेच त्यांना मुख्य सचिव पदाचा बहुमान पटकावला आहे. त्यांच्या या कार्यकाळात त्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून आपल्या कामातून आपली छाप सोडतील असा विश्वासही व्यक्त केला जातोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.